तर आज अक्षरशः पावसाने हदच पार केलेली आहे आणि शेताची पार नदी करून ठेवलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हीच बघू शकता की आज एवढा आपल्याकडे मुसळधार पाऊस झालेला आहे की त्यांनी पार शेताची नदी करून ठेवलेली आहे आणि शेतामधून एवढा मुसळधार पाऊस वाहतोय की तुम्हीच विचार करा की शेतामध्ये काय राहील का. तर मित्रांनो, मी आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आपल्या गावाकडे किती मुसळधार पाऊस झाला हे तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे आणि त्या मुसळधार पावसाने किती प्रमाणात नुकसान केलंय आणि शेताची कशा प्रकारे नदी करून ठेवलेली आहे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मग त्याच्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला पण विसरू नका. मग आता रोडच्या कडेला वाहणारे पाणी बघूनच तुम्हाला कळलं असेल की आज आपल्या किती जोरात पाऊस झालाय. मग आता हा पाऊस किती जोरात झालाय आणि शेतामध्ये किती पाणी करून गेलाय हे बघायला आम्ही निघालो. मग आता तुम्हाला पण दाखवतो की शेतामध्ये किती पाणी झाले. मग तिथे पुढे बघा की
आज आपण आलतो एका बाजूचा बंधारा आहे बघा.
हा बघ, दाखवतो तुला, बोल.
हा आपला पाजायचा बंधारा. रात्रीच्या पावसामुळे हे खूप पाणी आल्यामुळे हा बंधारा वाहून गेलेला आहे.
बोल.
चला तिकडे असं दाखवतो. हे घ्या, आपण पाणी आपण पाहू शकतो हे पाणी कसं आलेलं आहे.
काय रे छत्रियान
तिकडून असं थेट ह्या वावराचं नुकसान केलंय. आणि वावर
वावर कुठे इथं?
हे पाहू शकता आपण, हे पावसाचा अतिक्रम खूप झाले असल्यामुळे.
हे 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 बघ, काम फोन पडन. News news media
Hello, media news reporter Sanket Varpe सोबत अमोल उभे. आपण पाहू शकता आपण पाहू शकता हा भना भयानक झालेला पाऊस.
ना
या पावसाने खूप असं नुकसान केलेलं आहे शेतकऱ्यांचं.
खेकड्या लावायचं आमचं बांध
आमच्या खेकड्या पकडायचं खूप नुकसान केलेलं आहे. आत्ताच ह्या वर्षी चालू काम चालू काम झालेलं रस्त्याचं हे भयानक दृश्य पाहू शकता आपण. आणि तसंच हे आमचं क्षेत्र, ह्या क्षेत्रात आम्ही भात लागवड केली, मोठं नुकसान झालेलं आहे पावसाने. हे पाहू शकता तुम्ही हे नुकसान. हे हे आमचे क्षेत्र लागवड केलं होतं दोन दिवसापूर्वी आम्ही भात लावणी केली होती. ही भात लावणीचं एक हे <laughs> भात लावणी बघा तुम्ही कशी झालेली आहे आमची. खूप मोठं नुकसान झालेलं आहे. सरकार यावरती काय उपाय उपाय करू शकतं का सांगा.
बंद सारखं
भेटलाच पाहिजे, काय बी होऊ दे, आम्हाला नाही भेटलाच पाहिजे. हे आमचं क्षेत्र खूप पाण्याखाली गेलेलं आहे, लोक खूप मोठं नुकसान झालेलं आहे. सोबत अमोल उभे, संकेत सोबत अमोल उभे, रिपोर्ट.
घरात बसून कंटाळा आला होता.
हे आमचं
आम्ही एवढं डोळे पोरी येते.
ते मीडियाने तुम्हाला घेतलंच नाही.
वावर खाली ना खोल असं.
हे आपण पाहू शकता, आम्ही ते भात लावलेलं क्षेत्र पाण्याखाली, खूप मोठं नुकसान झालेलं आहे.
पुढे दाढ होती का शेंडा शेंडा दिसते ती दाढ आहे. गप गप तर राहू.
हो अहो, आम्ही इथं काय म्हणतोय, भात लावलेलं क्षेत्र आमचं, तुम्ही म्हणा दाढी वा
आम्हाला आम्हाला तर इथं पाणी केवढं खोल आहे का रोड बरोबरच आहे शेत.
बघ काय करायचं असे म्हणलं ना, पाणी किती खोले बिले धरायचे न उचलून टाकायचे, किती खोले बघ.
का रे असं म्हणताय तुम्ही?
नाही नाही जायचं.
खोले आम्हाला किती खोले?
बघ रे अमोलला पाय टाकून.
हे छोट्याला उभा करून बघा तो किती खोल असतो.
अरे छोट्याला धर ना आणि उभा ठेव त्याच्यावर.
ए, ते कुत्रा आवडलं ते कुत्रा. हे कुत्रा दाखवते, ते हल्लं नाही.
काय ना आपण पाणी बघू.
अगं मी स्नॅपच नाही टाकला. पुढे गेला बा, चिखल आहे. अगं पण चिखल नाही ना पुढे जायला.
पुरातन काळातली विहीर, ह्या विहिरीवरती
एक झाला.
क्षेत्र पाहू शकता. या क्षेत्रात आम्ही एरंड पेरलं होतं, ते एरंड वाहून गेल्यामुळे आमचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. सरकारने यावरती मोठा निर्णय घ्यावा. आणि या पाहू शकता आमचं वरचं शेत भात लागवडीखाली वरचं क्षेत्र दाखवूया रे.
न्यूज रिपोर्टर अमोल उभे,
न्यूज रिपोर्टर अमोल सोबत sanket varpe. आणि पाहू शकता
कॅमेरामॅन sanket varpe.
छत्री मॅन सारंग वरपे. चला, ही आमच्या शेताची मज्जा बघायला आलेले पब्लिक बघू शकता तुम्ही. हे आमचं क्षेत्र, या क्षेत्रात पण आम्ही भात लागवड केली होती. हे आमचं क्षेत्र, या क्षेत्रात पण आम्ही भात लागवड केली होती. रात्रीच्या तुफान पावसामुळे सगळं क्षेत्र वाहून गेलेलं आहे भात लागवडीचं. आपण पाहू शकता हे पाणी, हे पाहू शकता पाणी. हे या क्षेत्रावरती या क्षेत्रावरती आम्ही खूप मोठ्या प्रमाणात लागवड केली होती.
नाही आवाज येणार.
भात लागवड भात लागवड आमची वाहून गेलेली आहे. सरकारने याच्यावरती मोठा डिसिजन घ्यावा. चला, हे क्षेत्र बघू शकता आपलं भात लागवडीचं क्षेत्र होतं.
बाबा मित्र उभे झाले तर नाही आता.
दोन दिवसापूर्वी आम्ही इथं लागवड केली. ही लोक आमची मज्जा बघायला आलेली आहे, यांच्याकडे पण बघा. चला,
ए, लक्ष. खूप पाणी झालं असं बोल.
खूप मोठ्या प्रमाणात पाणी असल्यामुळे आमची बोल
लक्या तू बोल.
हॅलो तुमचा व्हिडिओ काढ,
थांब
तुला बघ खडा का तो वर आहे. मग काय? आपण उतरतो ना तिथं उभं राहिलं पाहिजे. खाली नाही.
व्हिडिओ ना
खाली ना बोल. काय आहे की
काय तिकडं मी छोट्या तिथं दीदीचा फोन आला तिकडून घरी. हाय
अरे आता चालू करू दे की बाय.
त्याला दाब लाग चालू आहे कॅमेरा मागाशी बंद होता.
बघ की मनाडा.
हा का?
दोन पोरी,
आणि व्हिडिओ अरे अरे फेमस होते मी का आमच्याकडे.
अरे व्हिडिओ दिसेल ना. अरे व्हिडिओ दिसेल ना.
अरे आमच्याकडे ए, के के काय आहे?
ह्या ह्या दोन पोरी आमच्या क्षेत्राची मजा बघून खूप हसत आहेत. आमचं क्षेत्र पाण्याखाली गेल्यामुळे ह्यांना खूप हसू आलेलं आहे. बघू शकता हे ह्या दोन पोरींना खूप हसू आलेलं आहे.
आणि.